रक्त नातेसंबंधाचा पुरावा म्हणून एकाचे बनावट जात वैधता प्रमाणपत्र तयार करून ते दुसरे जात वैधता प्रमाणपत्र काढण्यासाठी सादर केल्याप्रकरणी येथील तोफखाना पोलीस ठाण्यात संगमनेरच्या व्यक्तीविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. रविशंकर उत्तम अरगडे, राहणार अरगडे मळा, कोल्हेवाडी, तालुका संगमनेर असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या पोलीस निरीक्षक स्वाती थोरात यांनी या संदर्भात फिर्याद दिली. रविशंकर अरगडे यांनी कुणबी जाती दावा शैक्षणिक प्रकरण चौदा जून दोन हजार तेवीस रोजी जिल्हा जात प्रमाणपत्र समितीकडे सादर केले होते. प्रस्तुत प्रकरणात दाखल पुराव्यांची तत्कालीन समितीने प्रथम छाननी केली असता त्यामध्ये रविशंकर अरगडे यांनी पुरावा म्हणून निकिता दिलीप अरगडे यांचे कुणबी जातीचे जात वैधता प्रमाणपत्र सादर केले होते. दरम्यान सदर प्रमाणपत्राची पडताळणी केली असता निकिता दिलीप अरगडे यांना जात वैधता प्रमाणपत्र निर्गमित केलेले आढळून आले नाही. त्यामुळे रविशंकर यांनी बनावट जात वैधता प्रमाणपत्र तयार करून रक्त नातेवाईकांना जात वैधता प्रमाणपत्र देण्याबाबतचा धोरणात्मक निर्णयाचा लाभ मिळावा आणि समितीने इतर कोणतेही पुरावे सादर करण्याची आवश्यकता असणार नाही असे गृहीत धरून जिल्हा जात पडताळणी समितीची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.